युवासेना देहूरोड शहर नामफलकाचे सचिव विश्वजित बारणे यांच्या हस्ते उद्घाटन. सर्वांनी एक संघाने काम करा, लोकांच्या अडीअडचणी पक्षाच्या माध्यमातून सोडवा. सचिव विश्वजित बारणे. चंद्रशेखर पात्रे, देहूरोड. युवासेना झंझावत युवा शक्तीचा युवा विजय महाराष्ट्र दौरा कार्यक्रमांतर्गत युवासेना देहूरोड शहर नामफलकाचे उद्घाटन युवासेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव विश्वजित बारणे यांच्या हस्ते नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी युवासेना युवकासह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. युवासेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव विश्वजित बारणे यांनी आज देहूरोड शहरात युवासेनेचे फलक उद्घाटन करत आता शिवसेना शिंदेगटच्या वतीने युवक युवकांनी एक संघाने काम केले पाहिजे, शासकीय योजनेतून लोकांच्या अडीअडचणी आणि समाज माध्यमातून पक्ष माध्यमातून पक्ष बळकटी करण्यासाठी केले पाहिजे, असे फलक उद्घाटनच्या वेळेला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित केले. अशी माहिती देहूरोड शहर प्रमुख दीपक चौगले यांनी the press media live वृत्तवाहिनीला दिली. यावेळी राज्याचे सदस्य सचिन बांगर, कौस्तुभ कुलकर्णी, राजेंद्र तरस, युवासेना पुणे जिल्हा प्रमुख सागर पाचरणे, युवासेना पुणे जिल्हा समन्वयक माऊली जगताप, युवासेना पिंपरी चिंचवड शहर प्रमुख विशाल हुलावळे, कार्यक्षम युवासेना मावळ तालुका प्रमुखाने प्रमुख उपस्थित होते. यावेळी युवासेना प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. सुमित बहोत, सुरेश बागाव, साहिल डुगलज, गोविंद धिलोट, प्रमेश बागाव, ओमकार चौगले, रोहन ढिलोट, सोनू भुंबक, आकाश डुगलज, वीर डुलगज उपस्थित होते. यावेळी शहर व महिला आघाडीचे पदाधिकारीसह शहर प्रमुख दीपक चौगले, कार्याध्यक्ष संदीप बोहोत, उपशहर प्रमुख विनोद सौदे, उपशहर संघटिका शालिनी चौगले, उपशहर समाजसेविका वैशाली बागाव, आशा जाधव, प्रभा लव्हेरा आदी पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.